शहीद टिपू सुलतान युवक संघटना जिल्हाध्यक्ष जमीर तांबोळी. आज पंढरपूर शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना विनंती आहे की येत्या शुक्रवारी पंढरपूर शहरातील जे धार्मिक स्थळ आहे, बडा कब्रस्तान, मुर्शद बाबा दर्गा व शेगाव दुमाला या ठिकाणी छोटा कब्रस्तान दहा गुंठे मोबदला जी जागा दिलेली होती, जी सध्या ती प्रलंबित आहे, त्या विषयावर येत्या शुक्रवारी सर्व मुस्लिम बांधवाची एक मिटिंग ठेवलेली आहे. त्या मिटिंगमधील जे गेल्या सात वर्षामध्ये जी शहीद टिपू सुलतानच्या संघटनाच्या वतीने जी विकास कामे केले त्याबद्दल व थोरला कब्रस्तान या ठिकाणी जी ट्रस्टी आहे त्या ट्रस्टींनी जी मुस्लिम समाज जी आहे पंढरपूर शहरातील सदर यांना न कळवताना जी चेंज रिपोर्ट औरंगाबाद येथे दाखल केले त्याबद्दल व शेगाव तुम्हाला या ठिकाणी पंचावन्न गुंठे जी जागा दिली होती त्याला पाच वर्ष झाले. ह्या विषयावर येत्या शुक्रवारी एक महत्त्वाची मिटिंग ठेवलेली आहे. तर त्या मिटिंगमधील गेल्या सात वर्षामधील जी शहीद टिपू सुलतानने जी कामं केले संघटनाच्या वतीनं व त्या ठिकाणी जी ट्रस्टी आहे त्या ट्रस्टींनी जी चेंज रिपोर्ट दाखल केले व ट्रस्टीमधील जी काही समाजामधील जी बांधव आहे ती स्वतः म्हणते की ही आमची आजोबाची जागा आहे. त्या आजोबा जागेचे पूर्ण पुरावे या संघटनाच्या वतीनं सर्व पुरावे गोळा केलेले आहे. ती जागा आजोबाची आहे का कोणाची आहे, त्या ठिकाणी जी काय त्यांनी जी विकास कामे केली असेल त्यांनी येत्या शुक्रवारी ज्या पद्धतीने मी पूर्ण पुरावे गोळा केले त्यांनी बी त्या सर्व जी काय विकास कामे केले सर्व पुरावे घेऊन येत्या शुक्रवारी त्या मिटिंगमध्ये यावे अशी माझी विनंती आहे. आणि ट्रस्टी जी आहे थोरला कब्रस्तान आणि मुर्शद बाबा दर्गा ह्या दोन्ही जागेवरील जी काय ट्रस्टी आहे त्यांना बी माझी विनंती आहे की तुम्ही ही महत्त्वाची मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये तुम्ही सहभाग व्हा. और ह्या मुस्लिम समाजामधील ही मिटिंग का मतभेद मतभेद करण्यासाठी नाही, ही जी काय विकास झाली आणि विकास जी प्रलंबित आहे आणि कोणाची काही तक्रार असेल समाज बांधवकडून त्या ठिकाणी त्या मिटिंगमध्ये चर्चा करून विषय काढण्यात येईल. तरी माझी विनंती आहे की येत्या शुक्रवारी सर्व मुस्लिम बांधव जेवढे ल ब भरपूर येईल तेवढं महत्त्व आहे आणि ट्रस्टी बी येणार आहे त्या ठिकाणी. तर माझी विनंती आहे की ट्रस्टींनी जी काय त्यांनी जी काय कामं केले सात वर्षात त्यांनी स्वतःचे पुरावे जी जागा आजोबा वगैरे आहे त्यांचे सर्व पुरावे घेऊन त्या मिटिंगमध्ये यावे अशी माझी संघटनाकडून व मुस्लिम बांधवाकडून विनंती आहे. धन्यवाद. येत्या शुक्रवारी ही मिटिंग थोरला कब्रस्तानमधील जुमाची नमाज झाल्यानंतर त्या ठिकाणी मिटिंग घेण्यात येईल. सर्व मुस्लिम बांधव त्या ठिकाणी व ट्रस्टी आणि पुरावेसहित उपस्थित राहावे ही माझी विनंती आहे.
पंढरपुरातील मुस्लिम समाजातील अनेक घटकामध्ये असलेले वक्फ कमिटी म्हणून जे आहे पूर्वीची आणि आता जी चेंज रिपोर्टिंग केलेले काही लोक आहेत समाजकंटक समाजातील, जे स्वार्थापोटी आपले नाव पुढं करण्यासाठी आलेले आहे, जे चुकीच्या पद्धतीने करत आहेत, त्या संदर्भात येत्या शुक्रवारी दुपारी तीनच्या पुढं तीन नंतर थोरला कब्रस्तान येथे ते चेंज रिपोर्टिंग दुरुस्त करून आणि अनेक घटकातील मग ते तांबोळे असो, आतार असो, बागवान असो, मुलानी असो, नदाफ असो, अशा सर्व घटकातल्या लोकांना घेऊन आम्ही चेंज रिपोर्टिंग दाखल करणार आहोत. आणि त्यामध्ये सर्व सभासद घेऊन मिळून समाजाचा विकास कसा परीनं पूर्ण करता येईल ह्याच्यासाठी ह्या संदर्भात आमची ही चर्चा राहणार आहे.